नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एक वेगळा पदार्थ दाखवणार आहे. तो पदार्थ बनवायला एकदम सोपा आहे, चविष्ट आहे. हा पदार्थ घरात सगळ्यांना आवडू शकतो, लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा हा पदार्थ आहे. या पदार्थाचे औषधी गुणधर्म पण आहेत, जो पित्तशामक आहे आणि हा पदार्थ कमीत कमी वेळात पटकन होणारा तरी सुद्धा सगळ्यांना आवडणारा असा हा पदार्थ, ज्याचं नाव आहे आमसुलाचं सार. टोमॅटो सार तर आपण नेहमीच करतो, पण आमसुलाचं सार एकदा करून बघा, वारंवार कराल आणि प्याल, कारण ह्यानी अक्षरशः आपल्याला तृप्ती मिळते. असं हे आमसुलाचं सार, खास आऊची रेसिपी. चला तर बघूया रेसिपी. हे पहा, आमसुलाचं सार करण्यासाठी मी एक स्टीलची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये 2 वाट्या पाणी मी उकळत ठेवते. आपली नेहमीचीच वाटी घेतली, फक्त थोडी मोठी वाटी. हे 2 वाट्या पाणी मी उकळत ठेवते. गॅस आपला नेहमीचा नॉर्मल व्यवस्थित मोठ्या गॅसवर पाणी उकळून घ्यायचंय. आता ह्यामध्ये मी कोकम आगळ घालणार आहे. तुमच्याकडे जर कोकम आगळ उपलब्ध नसेल तर तुम्ही 4 ते 5 आमसुलं पाण्यात भिजत घालून ते पाणी वापरलं तरी चालेल, पण सध्या सगळीकडेच कोकम आगळ उपलब्ध असतं, त्यामुळे मी कोकम आगळ सांगते. हे आमटीचा एक डाव एवढं मी कोकम आगळ ह्यामध्ये घातलेलं आहे. पाणी उकळायच्या आधी सगळं घातलं त्यात तरी चालतं. आता ह्यामध्ये मी काळं मीठ घालणार आहे, म्हणजे आपली जी टेस्टसाठी आहे त्यातलं म्हणजे टोटल आपल्याला 1 चमचा मीठ लागणार आहे, त्यातला अर्धा चमचा मी काळं मीठ घालणार आहे आणि अर्धा चमचा आपलं रेग्युलर मीठ घालणार आहे. मीठ तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरी हरकत नाहीये. साधं मीठ आणि काळं मीठ नंतर चव बघून तुम्ही वाढवलं तरी चालणार आहे, काही हरकत नाही. आता ह्यामध्ये मी घालणार आहे चवीपुरता गूळ, म्हणजे साधारण 1 टेबलस्पून गूळ घालणार आहे. ते सुद्धा तुम्ही चवीनुसार नंतर वाढवू शकता.
1 टेबलस्पून गूळ घातलेला आहे आणि 1 चमचा आल्याचा रस घालायचा आहे. फार नाही, म्हणजे कोकमाचा जो थोडासा तुरटपणा असतो ना तो आल्यामुळं कमी होतो. मी जे काही व्हिडिओज तुम्हाला दाखवते, पदार्थ दाखवते, ते जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. हे पहा, आता हा गूळ विरघळलाय. आता ह्याला मी थोडंसं पीठ लावणार आहे. म्हणजे आमच्याकडं तर हे असंच आवडतं, ह्याला फोडणी द्यायची फक्त, पण काही काहींच्याकडे थोडासा थिकनेस त्याला आवडतो, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवते. फक्त अर्धा चमचा तांदूळाचं पीठ घ्यायचंय, ते पाण्यात मिक्स करायचंय आणि ते पाणी किंवा ती पेस्ट आपण ह्यामध्ये घालणार आहोत. आपला पोहे खायचा जो चमचा असतो तो अर्धा चमचा घ्यायचा आहे, त्यात थोडंसं पाणी घालायचंय. तुम्ही कॉर्नफ्लॉवर लावलं तरी चालेल, तांदूळाचं पीठ लावलं तरी चालेल, जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही लावू शकता. तुम्हाला जर उपवासासाठी हे करायचं असेल तर तुम्ही ह्याला साबुदाण्याचं पीठ किंवा शिंगाड्याचं पीठ लावलं तरी चालेल. शिंगाड्याचं पीठ तर जास्ती उत्तम, म्हणजे अगदी टेस्ट बदलत नाही शिंगाड्याच्या पिठाने. साबुदाण्याच्या पिठाने जर साबुदाण्याचं पीठ जास्त झालं तर एखाद्या वेळेस चिकट होऊ शकतं. अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन आहे ते दाबा, म्हणजे मग नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील. आणि हे पदार्थ तुम्हाला आवडत असतील तर शेअर करायला विसरू नका. हे पाहता ह्याला छान उकळी आली आहे. आता मी काय करणार आहे, हे थोडंसं दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते. हे इतपतच पातळ छान लागतं बरं का, खूप दाट करायचं नाही हे. आता हे मी दुसऱ्या शेगडीवर शिफ्ट करते. आता आपण ह्याला तुपाची फोडणी देणार आहोत. तूप सुद्धा फार नाही घालायचं, अगदी आपला पोहे खायचा जो चमचा असतो तेवढंच तूप मी ह्यात घेतलेलं आहे.
जेव्हा केव्हा आपण तुपाची फोडणी देतो तेव्हा गॅस बंद करून मग बाकीचे इन्ग्रेडियंट्स त्यात घालायचे असतात, म्हणजे ती फोडणी करपत नाही. तूप व्यवस्थित तापवून घ्यायचं बारीक गॅसवर. जेव्हा तुपाची फोडणी करतो तर खूप मोठा गॅस ठेवायचा नाही, कारण तूप लवकर करपतं. आता हे पहा, तूप तापलेलं आहे. गॅस बंद करण्यापूर्वी मी ह्यामध्ये 2 ते 3 लाल मिरच्या घालते, म्हणजे मिरचीचा फक्त स्वाद येतो. हे पहा, आता गॅस बंद करते, गॅस बंद करते. आता ह्यामध्ये जिरे घालायचे. थोडासा जरी उशीर झाला तरी आता तुम्ही बघितलं लगेच त्याला फ्लेम पकडते, म्हणून पटकन गॅस बंद करायचा. आणि गॅस बंद केल्यानंतर जिरे घालायचे आणि हिंग घालायचा आहे. तुम्हाला जर उपवासासाठी करायचं असेल तर हिंग घालू नका, बाकी सगळी प्रोसिजर सेम आहे. आता ही फोडणी मी इकडं दुसऱ्या गॅसवर जे साराचं पातेलं ठेवले त्यामध्ये मी हे घालणार आहे. त्याच्या खालचा गॅस बंदच आहे, कारण ते उकळत असताना जर आपण फोडणी त्याच्यावर ओतली तर आपल्या अंगावर उडू शकतं. आता पुन्हा मी थोडा वेळ गॅस चालू करून त्याला छान उकळी देणार आहे. हे फक्त उकळी येईपर्यंतच मिरची ह्यात ठेवायची आहे, कारण आपल्याला मिरचीचा खूप तिखटपणा ह्यात नकोय. जस्ट त्याला स्वाद आला पाहिजे मिरचीचा, त्यामुळं उकळी आली की त्यातली मिरची आपण काढून टाकणार आहे. अगदी झटकन, खरंच 10 मिनिटात होतं. म्हणजे टोमॅटोचं सार करायला थोडा तरी वेळ लागेल, ह्याला वेळ लागत नाही. आपल्याकडे आगळ जर तयार असेल तर पटकन हे सार तयार होतं. ही खरंच आऊच्या हातची म्हणजे माझ्या आईच्या हातची रेसिपी आहे. अगदी तुम्हाला खरं सांगू का, आपल्याला जर बऱ्याच वेळा असं होतं की आजारपणात आपण औषधं वगैरे घेतली तर तोंडाची चव जाते, तर ती पटकन तोंडाला चव नाही एका थांब तुला आमसुलाचं सार करून देते पटकन, असं म्हणून आमसुलाचं सार करून द्यायची. आणि खरंच ह्या साराने जी गेलेली जिभेची चव पटकन येते आणि छान वाटतं, एकदम तरतरी येते. आपण भाताबरोबर सुद्धा हे आमसुलाचं सार खाऊ शकतो. हे पाता ह्याला उकळी आलेली आहे. मी आता ह्यातल्या मिरच्या काढून टाकते.
हे आपलं आमसुलाचं सार तयार आहे. हे इतपत पातळ छान लागतं. तुम्हाला हवं तर तुम्ही अजून ह्यात पीठ घातलं तरी चालेल, पण मग ते पिठूळ पिठूळ लागेल. आता मी गॅस बंद करते. हे असंच गरमागरम सर्व करायचंय.